नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, घरातील वास्तुदोष जाण्यासाठी श्रावण महिन्यात कुठले उपाय केल्याने आपल्याला शिवपार्वतीची कृपा प्राप्त होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, शिवभक्तीसाठी श्रावण महिना श्रेष्ठ मानला जातो. श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वतीची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो, सर्व सुखाची प्राप्ती आपल्याला होते. श्रावण महिन्यात भगवान शिव अतिशय आनंदी मुद्रेत असतात, त्यांच्या आजूबाजूला खूप ऊर्जा असते. शास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्याचा वापर करून घरातील वास्तुदोष आपल्याला दूर करता येतात. तर जाणून घेऊया ते उपाय कोणते. तर श्रावणात कुठल्या उपायांनी आपण वास्तुदोष दूर करू शकतो? तर पहिला आहे गंगाजळ. असे म्हणतात की शिवाला पाणी फार प्रिय आहे. Shravani सोमवारच्या पूजेमध्ये शिवलिंगावर गंगाजलाचा अभिषेक अवश्य करावा. यामुळे भग भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि सर्व संकटांपासून आपल्याला मुक्त करतात अशी मान्यता आहे. श्रावणात नियमितपणे घरात गंगाजल शिंपडल्याने वास्तुदोष दूर होऊ शकतात. कुटुंबातील सुख शांती भंग पावत नाही आणि कुटुंबात अगदी आनंदाचे वातावरण राहते असे म्हणतात. दुसरं आहे पाण्याचा कारंजा. श्रावण महिन्यात उत्तर किंवा पूर्व दिशेला कृत्रिम पाण्याचा कारंजासारखे जलस्रोत ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा संचारते आणि नकारात्मकता निघून जाते. भाग्य आणि समृद्धी आपली वाढत राहते अशी सुद्धा मान्यता आहे. तिसरा आहे गृहकलहापासून मुक्तता. जर तुम्हाला आरोग्याचे वरदान, घरातील संकटांपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी श्रावणात घराच्या ईशान्य कोपऱ्यात रुद्राभिषेक जरूर करा आणि ईशान्य कोपऱ्यात दिव तुपाचा दिवा जरूर लावा. यामुळे आपल्या घरात नकारात्मकता जाऊन सकारात्मकता निर्माण होते अशी ही मान्यता आहे. तर आहे पैशांची समस्या. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी घराच्या पूर्व दिशेला बेलपत्राचे रोप शक्य असेल तर जरूर लावा. त्यांना रोज पाणी अर्पण करा आणि संध्याकाळी तिथे तुपाचा दिवा अवश्य लावा. त्यामुळे कधीही गरिबी येणार नाही अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.